आज आपण बनवत आहोत मूग आणि पालकाचे मस्त कुरकुरीत वडे. असे हे वडे हिवाळ्यामध्ये खायला अगदी अप्रतिम लागतात आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही चमचमीत वडे तयार करण्यासाठी इथे घेतली मी एक अर्धा कप भरून सालाची मुगाची डाळ. आता ही सालाची मुगाची डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण एक बाऊल घेतला आणि त्या बाऊलमध्ये ही डाळ पहिल्यांदा घालून घेऊ. इथे आपण अर्धी वाटी सालाची डाळ घेतली, तर आता आपल्याला अर्धी वाटीच घ्यायची आहे अशी इथे बिना सालाची, म्हणजे आपल्याला ही डाळ धुवायची गरज नाही राहणार. तर आता यामध्ये आपण ही अर्धी वाटी बिना सालाची डाळसुद्धा घालून घेतली आणि त्यामध्ये पाणी घालून दोन पाण्याने ही डाळ आपण इथे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेऊ. डाळ धुण्यापूर्वी अशी छान चोळून घ्यायची, म्हणजे याला जी पावडर वगैरे लागलेलं असेल आणि जी धूळ असेल ती निघून जाईल. आता हे पाणी मी फेकून देते आणि अशाच पद्धतीने आणखी दुसरं पाणी घेऊन ही डाळ धुवून घेते. आता आपण आपली डाळ चेक करू आणि हे बघा, इथे आपली ही डाळ मस्त भिजलेली आहे. अशी नखाने थोडीशी दाबली असता अगदी इझिली भिजलेली आहे. आता एकदा या डाळीला आपण त्या प्रकारे चोळून घेऊ आणि याचं पाणी काढून ही डाळ आता एका चाळणीमध्ये निथळायला ठेवू. आणि हे बघा, ही डाळ मी अशी चाळणीमध्ये आता निथळायला ठेवलेली आहे. आता ही डाळ आपल्याला 10 ते 15 मिनटं अशीच निथळून घ्यायची आहे, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी निघेपर्यंत आपण यासाठी लागणारी तयारी करून घेऊ. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या डाळीमधलं पूर्ण पाणी इथे निघून गेलेलं आहे. अशी ही डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे घेतलं मी मिक्सरचा पॉट आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये ही डाळ आपण अर्धी डाळ घालून घेऊ आणि अर्धी डाळ दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घेऊ. आता यामध्ये आपण 2 आल्याचे तुकडे घालून घेऊ. असल्यास अशा कोवळ्या सांबाराच्या काड्या घालून घ्या, म्हणजे आपल्या ह्या वड्यांना खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या, अशा एका मिरचीचे 2 तुकडे करून घालून घ्या. आपण पूर्ण जे मसाले आहेत ते याच पॉटमध्ये करून घेणार आहोत, दुसऱ्या पॉटमध्ये आपण मसाले घालणार नाही आहोत. आणि इथे आपण 8 ते 10 गोडलिंबाचे पानं घालून घेतले. 4-5 लसूण पाकळ्या घालून याची आपण जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची. खूप प्लेन करायची नाही, तर आपल्याला जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हे बघा, आपलं हे आता असं वाटण तयार झालेलं आहे. थोडी मिरची बाकी आहे ही, तर आपण ही दुसरी डाळ वाटताना त्यामध्ये वाटून घेऊ. अशी ही वाटलेली एका बाउलमध्ये काढायची आहे. तर त्यासाठी आपण घेतलं इथे एक बाउल आणि त्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊ.
एक परतन काढून झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण इथे दुसरं परतनसुद्धा आता मिक्सरमधून काढून घेऊ. दुसरं परतन काढण्यापूर्वी यामधून आपण एक मूठभर डाळ यामध्ये घालून घेऊ आणि बाकीची जी ही डाळ आहे ही डाळ मी आता मिक्सरच्या पॉटमधून वाटून घेते. आणि हे बघा, इथे आपलं हे दुसरं परतनसुद्धा वाटून झालेलं आहे, ते सुद्धा आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. आणि बघा, मी इथे ही अशा प्रकारची डाळ वाटून घेतली. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जाड नाही, म्हणजे अशी रवाळ अशी डाळ आपण इथे वाटून घेतली. डाळ वाटून झालेली आहे. आता त्यामध्ये असा लांब आकारामध्ये कापून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालून घेऊ. अगदी थोडीशी फ्रेश मेथी ऑप्शनल आहे, असल्यास घाला, नसली तर नाही घातली तरीही चालेल. एक कप भरून पालक घातल्यामुळे या वड्यांना खूप छान टेस्ट येते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही वडे नक्की करून बघा. एक मूठभर कोथिंबीर, नंतर 2 चमचे तीळ, ऑप्शनल आहे, असले तर घाला, आवडत असेल तर घाला, नाही घातले तरीही चालेल, परंतु हिवाळ्यामध्ये तीळ खाणे आरोग्यासाठी खूप चांगले आहे, त्यामुळे मी मात्र बऱ्याचशा रेसिपीमध्ये तीळ वापरते. नंतर आपण घालून घेऊ यामध्ये एक चमचा भरून सोप. सोपेमुळे आपल्या या वड्यांना खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण घालून घेऊ काही कोरडे मसाले. तर सर्वात अगोदर मी घालून घेते एक अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर. आपण डाळ वाटताना सुद्धा 4 मिरच्या घातलेल्या होत्या, मिरची पावडर थोडी कमीच घालायची. एक पाव चमचा भरून हळद घालून घेतली, आणखी थोडी हळद घालून घेते. अर्धा चमचा जिरे घालून घेतलं आणि सर्वात शेवटी आपण घालून घेऊ इथे चवीपुरतं मीठ. आणि हे सगळं आता आपण पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप छान असे हे वडे तयार होतात, एकदा करून बघा. आणि हेल्दी पण आहे, मुगाची डाळ पण खायला हेल्दीच आहे. आता हे सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स होण्यासाठी आपण हे हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळे मसाले आणि भाज्या यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. जर तुम्हाला वाटलं तर आणखी भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, जर कमी वाटल्या तर अजून घालू शकतो आपण ह्या भाज्या यामध्ये. बघा, इथे सगळं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आपण डाळ व्यवस्थित सुकवून घेतल्यामुळे बघा वडा पण छान बनतो आहे. चला तर मग आता हे वडे आपण इथे तळून घेऊया. मला इथे पालक थोडी कमी वाटत असल्यामुळे मी आणखी एक कप भरून पालक घालून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली.
आणि हो.
इथे आणखी एक गोष्ट, जर तुमची डाळ व्यवस्थित झरली नाही, म्हणजे त्यामधील पूर्ण पाणी बाहेर निघालं नाही तर थोडंसं आसट होईल. तर त्यावेळी तुम्ही काय करायचं, 1 ते 2 चमचे भरून तांदळाचं पीठ घाला किंवा रवा असेल तर रवा घाला. परंतु आपली डाळ इथे छान जर पूर्णपणे पाणी निघालेलं असल्यामुळे बिलकुलच यामध्ये पाणी नाही आहे. चला तर मग आता मी वडे तळून घेते.
तर हे वडे तळण्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण वड्यांसोबत खायसाठी ज्या मिरच्या असतात ना, त्या मिरच्या तळून घेऊ आणि मिरच्यांना मी असे कट करून घेतलेले आहेत. त्यामुळे आपण ह्या मिरच्या या तेलामधून हलक्याशा पहिल्यांदा तळून घेऊ. थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने ह्या मिरच्या आपण खालीवर करून घ्यायच्या आणि हलक्याशा सॉफ्ट होईपर्यंत ह्या मिरच्या आपण तळून घ्यायच्या. बघा, छान डॉट्स आपल्या या मिरचीला पडलेले आहेत. आता ह्या मिरच्या व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एका साईडला झाऱ्यावरती पकडून तेल झारून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. वाव, मस्त मिरची तळल्या गेलेली आहे. वडे मस्त खुसखुशीत होण्यासाठी हे जे तापलेलं तेल आहे ना, या तापलेल्या तेलामधून एक चमचा भरून तेल या वड्यामध्ये असं घालून घ्यायचं. आपण घातलेलं तेल आता थोडं थंड झालेलं आहे. आता हे तेल आपण हाताच्या साहाय्याने या बॅटरमध्ये इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे या बॅटरमधून एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्याला खूप प्रेस नाही करायचं, तर असं हलकंसं त्याला गोल करायचं आणि हातावरती त्याला वड्याचा शेप देऊन द्यायचा. खूप दाबू नका, जास्त दाबले तर ते वडे कडक होतात. अगदी हलकेसेच असे बघा, आता मी फक्त हातात गोळा उचलला, त्याला फक्त गोल शेप दिला आणि असा हा तयार वडा आता आपण या गरम तेलामध्ये सोडून घ्यायचा. वडा थोडासा काठाने सुटल्यामुळे आपण काय करू, कढई थोडी अशी तिरपी करून घेऊ, म्हणजे हा वडा तळून कढईमध्ये येईल. आता मी तुम्हाला दुसरा वडा करून दाखवते. फक्त असा गोळा उचलायचा, त्याला हलकासा गोल शेप द्यायचा आणि त्याला हातावरती असा प्रेस करून घ्यायचा. खूप दाबायचं नाही, खूप गोल करायचं नाही, तर हलकासा असा प्रेस करून घ्यायचा. इथे आपला हा असा दुसरा वडासुद्धा तयार झालेला आहे. असा हा तयार वडासुद्धा या तेलामध्ये सोडून घेऊ. तिसरा वडासुद्धा, म्हणजे तेलामध्ये जेवढे वडे बसतील तेवढे वडे आपण या कढईमध्ये सोडून घेतले आणि 2 मिनटं हे वडे असेच होऊ द्यायचे, याला झारा लावायचा नाही, म्हणजे खालच्या साईडने हलकेसे कडक होईपर्यंत आपल्याला हे वडे इथे परतवायचे नाही आहेत. आता आपण कढई सरळ करून घेऊ, म्हणजे आपला हा जो वडा आहे हा वडा बघा तर शिजलेला आहे खालच्या साईडने, म्हणून हा वडा आपण आता इथे परतवून घेऊ. आणि गॅसची फ्लेम म्हणाल तर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि मस्त दोन्ही साईडनी हे वडे लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी टाकलेला वडा अजूनपर्यंत नरमच आहे, त्यामुळे आपण 1-2 मिनिटांनी हा वडा परतवून घेऊ.
1 ते 1.5 मिनिट झालेला आहे आणि बघा हा वडासुद्धा आपला खालच्या साईडनी हलकासा कडक आलेला आहे. आता यालासुद्धा आपण परतवून घेऊ आणि मस्त गुलाबी रंगावरती हे वडे आपण तळून घेऊ. आणि बघा आपण पहिला वडा जो आहे तो दोनही साईडनी मस्त गुलाबी रंगावरती परतल्या गेलेला आहे. त्यामुळे आपण हा वडा आता पहिल्यांदा काढून घेऊ. परंतु काढण्यापूर्वी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे झाऱ्यावरती पकडून असं याचं पहिल्यांदा तेल झारून घेऊ आणि हा तयार वडा आता आपण इथे या प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा खूप सुंदर असा वडा इथे दिसतो आहे. जेवढा छान दिसतोय ना तेवढाच तो खायला सुद्धा छान वाटतो. आता हे दुसरे दोन वडे बघूया. हा वडासुद्धा एका साईडनी छान लालसर झालेला आहे, थोडासा आपण दुसऱ्या साईडनी करून घेऊ. आणि हे बघा इथे आपले हे दोनही वडे मस्त गुलाबी रंगावरती दोनही साईडनी तळल्या गेलेले आहेत. आता हे वडेसुद्धा आपण बाहेर काढून घेऊ आणि पहिल्याप्रमाणेच याचासुद्धा आपण तेल झारून घेऊ. असे हे तेल झारलेले वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा मस्त असे वडे हे तयार झालेले आहेत आणि यावरती जी असणारी डाळ आहे ती डाळ बघा खूप छान अशी डाळ इथे दिसत आहे. अशाच पद्धतीने आता मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. पहिल्याप्रमाणेच मी अगदी हलक्या हाताने वडे थापून घेतले आणि एक एक करत या तेलामध्ये बसतील तेवढे वडे टाकून घेतले आणि अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये मीडियम टू हाय फ्लेमवरती मस्त दोनही साईडनी गोल्डन रंगावरती तळून घेतले आणि बघा खूप सुंदर असे हे दुसरे वडेसुद्धा तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आता आपण इथे सगळे वडे तयार करून घेऊ. आणि हे बघा मस्त असे हे वडेसुद्धा इथे तयार झालेले आहेत. तुम्ही या वड्याचा क्रंचीनेस बघा, मस्त क्रंची असे हे वडे तयार झालेले आहे. आणि यावरती आपण जी डाळ घातली ना ती डाळ बघा खूप छान अशी ही डाळ दिसत आहे आणि मस्त कुरकुरीत असे हे वडे झालेले आहेत. बघा आहा, खायला तर अगदी अप्रतिम लागते, तेवढेच हे हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.